नमस्कार, जय बिरसा, जय मुंगसाजी माऊली. मी भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती हरिभाऊ फुपाटे. काल एक व्हिडिओ प्रसारित केला होता. आज परत एक दुसरा व्हिडिओ आंध आदिवासी समाजाला एक दिशा देण्याकरता किंवा T R T A सर्वे काय असते या संदर्भात माहिती देण्याकरता मला तुम्हाला हितगुज करायची आहे. टी आर टी एचा सर्वे होत असताना घरी देव मांडले तर आदिवासी समाजाचे आरक्षण जाईल का? टी आर टी ए म्हणजे काय? टी आर टी I म्हणजे Tribal Research and Training Institute किंवा सरकार जेव्हा आदिवासी समाजाचा सर्वे करते तेव्हा घरात देव मांडले आहेत म्हणून आरक्षण जात नाही. कारण मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान केलेलं आहे, इतकं मजबूत केलेलं आहे की त्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही. कारण आरक्षणाचे निकष काय सांगतात? आदिवासी समाजासाठी आरक्षण हे जातीच्या आधारे शेड्यूल ट्राईब लिस्टमध्ये नाव असणे असे दिले आहे. घरात देव, मंदिर, पूजा कशी केली जाते यावर त्याचा काही एक परिणाम होत नाही. धार्मिक आस्था ही वैयक्तिक असते. कोणी गणेश, दुर्गा, शिव, बिरसा मुंडा, निसर्गदेव, गावदेव काहीही पूजत असला तरीही त्याचा एस टी दर्जावर परिणाम होत नाही. तिसरा मुद्दा आहे कायदेशीर बाब. भारत सरकारच्या अधिसूचनेनुसार एस टी आरक्षण हे वंश परंपरागत जातीनिहाय गाव प्रमाणपत्राच्या आधारेच मिळत असते, कुठल्याही धार्मिक श्रद्धेनुसार नाही. म्हणजेच काय, तर घरात देव मांडले, पूजा केली, गणपती बसवला, नवरात्र केली तरीही आदिवासी समाजाचं आरक्षण अबाधितच राहते, राहणार. तेव्हा बांधवांनो, असं कोणी तुमच्यावर जोर जबरदस्ती करत असेल, गावामध्ये येऊन दिशाभूल करत असेल, त्या दिशाभूलला बळी पडू नका. मला थेट येऊन सांगा ही लोक कोण आहेत, त्यावर आपल्याला काय कायदेशीर कारवाई करता येतील, याच्या पुढचं पाऊल आपण उचलू. नक्कीच मी तुमच्या सोबत राहणार असणार. धन्यवाद. जय हिंद, जय बिरसा.